ओझरमधील माऊली प्रतिष्ठान हे नवरात्रीमध्ये दरवर्षी विविध देखाव्यांमुळे आणि भव्य दिव्य अशा आगमन सोहळ्यांमुळे नेहमीच चर्चेत असते. माऊली प्रतिष्ठानचे हे तिसरे वर्ष आहे. यावर्षी काशी विश्वनाथ मंदिराचा देखावा उभारण्याचं काम सध्या सुरू आहे. पहिल्या वर्षी सप्तशृंगी माता मंदिर वणी येथील नव्याने बांधण्यात येणाऱ्या मंदिराचे प्रतिरूप तसेच तेथे असणाऱ्या देवीचे साक्षात दर्शन ओझरकरांना घडले होते. दुसऱ्या वर्षी केदारनाथाचा देखावा आणि यावर्षी श्री काशी विश्वनाथ मंदिराचा देखावा उभारण्याचे काम सध्या सुरू आहे. यामुळे काशी विश्वनाथाचे दर्शन घेण्यासाठी ओझर तसेच परिसरातील नागरिकांची उत्सुकता आतापासूनच वाढली आहे. आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी निलेश भाऊ चौरे, दीपक भाऊ चौरे, दत्तूभाऊ चौरे तसेच माऊली प्रतिष्ठानचे सभासद उपस्थित होते. श्री काशी विश्वनाथ मंदिराच्या देखाव्याच्या कामासंदर्भात मूर्तिकार हेमंत पाटोळे यांनी अधिक माहिती दिली.
माझं नाव हेमंत बापू पटोळे. आम्ही मूर्तिकार आहात आणि काशी विश्वनाथ असा भव्य दिव्य देखावा आपण इथे सादर करतोय. सामान्य लोकांना तिथे एवढ्या दूर जायला परवडत नाही, काही गरीब वर्ग आहेत, त्याच्यासाठी आपण निलेश भाऊ चौरे यांनी त्यांचं स्वप्न होतं का काशी विश्वनाथ इथे उभारलं गेलं पाहिजे. काशी विश्वनाथ हे 50 फूट बाय 100 फुटाचे मंदिर लवकरात लवकर म्हणजे मात्याच्या 2 दिवस पहिले तयार होऊन राहील. तर सर्व ओझरकरांनी व परिसरातील सर्व नाशिककरांनी इथे दर्शनाला चा लाभ घ्यावा.
आणि.